शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या अ, आंब्याच्या बागेत सध्या जे काही थोडंफार मोठं मोठं तण होतं किंवा कारण की आता बऱ्यापैकी व्यापारी फिरायलेत किंवा बाग बघायला लोक येतात आणि अ, एक थोडीशी घाण काढल्यामुळे माल उठावून दिसतो. त्यासाठी आता सध्या मोठे मोठे जेवढे तर अ, काँग्रेस गवत वगैरे बाकीचं होतं ते आपले काढायचं काम चालू आहे. आणि त्यातच एक डो- डोक्यात आलं की बाबा आता बऱ्याच जणांच्या बागा हार्वेस्टिंगला आलेत, बऱ्याच लोकांच्या प्लॉटमध्ये व्यापारी येत आहेत. व्यापारी म्हणतात चार दिवस थांबा, पंधरा दिवस थांबा, महिनाभर थांबा असं आहे. पण ते का थांबायचं ते बऱ्याच शेतकऱ्यांना, ऐंशी टक्के शेतकऱ्यांना कळत नाही. म्हणजे माल तयार झालाय की नाही हे कळत नाही. मग त्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवतोय ज्यामध्ये आपण अं, आलेला माल कसा ओळखायचा त्या गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकली इथे दाखवणार आहे. तर ही आपली सात साडेसात वर्षाची आपली स्वतःची अं, बाग आहे. आता जर बघे बघितलं तर बऱ्यापैकी अं, सगळीकडे अं, माल हा अशा पद्धतीने आहे. आणि आपण नेहमी सांगतो जे छाटणीच्या किंवा विरळणीच्या गोष्टी तुम्ही जर बघितलं झाडं बऱ्यापैकी सगळे आतनं मोकळे आहेत आणि झाडाच्या आतमध्ये पण तुम्हाला सगळीकडे माल बघायला अं, मिळेल. तर आता आजचा जो मेन विषय होता, आता पिकलेला आंबा म्हणजे अं, जो पाडाला आलेला आंबा आहे तो कसा ओळखायचा मी ते तुम्हाला मी आता अं, इथं दाखवतोय. तर आता आपल्या बागेत पण सध्या अं, बऱ्यापैकी काही आंबे आता सध्या अं, तोडणीला तयार आहेत. आता माल जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी दोनशे अडीचशे ग्रामपर्यंत, आता ही जर साईज बघितली जवळजवळ तीनशे ग्रामच्या आसपास साईज आहे. बरेच आंबे कसे लांबट असतील, ला प- मोठे दिसतात पण वजन कमी असते. काही आंबे जे लहान दिसताना छोटे दिसते, जसं की आपला हापूस असेल, गोवा मानकूर असेल, आंबा दिसायला लहान दिसतो पण अं, वजन असते, सेम असं आहे. तर आता आंबा पिक अं, तोडणीला आलेला आंबा ओळखायचा कसा, तर त्याला जे काय हे आहेत अं, ठोकताळे आहेत, आंबा तो कसा ओळखायचा, तर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं अगोदर आता मी हा- तुम्हाला हा आंबा छोटा आंबा आहे तो तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही हा आंबा बघून घ्या. आता हा आंबा तुम्ही ज्यावेळेस लांबून बघताय त्यावेळेस तुम्हाला हा वरचा भाग सपाट झालेला दिसतोय. आणि ज्यावेळेस तुम्ही लांबून बघताय त्यावेळेस, आणि तुम्ही ज्यावेळेस जवळ येताय आंब्याच्या त्यावेळेस हे जे देठ आहे, देठ जवळ दाखवा आता, ज्यावेळेस हे देठ आहे ह्या देठा शेजारी असा खड्डा पडलेला दिसतो. म्हणजे ह्या साईडच्या ज्या बगला आहेत ह्या ह्या अशा वरती आल्या म्हणून दिसतात आणि इथं हा खा देठाच्या शेजारचा भाग खाली गेल्यासारखा दिसतो, म्हणजे आपण त्याला म्हणतो खड्डा पडतो. हे लांबून ते लक्षात येतं लगेच. शिवाय ब- ज्यावेळेस आंबा अजून कवळा असतो, आता उदाहरणार्थ जर हा तुम्ही आंबा बघितला, हा अजून कवळा आंबा आहे, ह्याला अजून कमीत कमी महिनाभर ट- वेळ आहे म्हटलं तरी चालेल. तर हा आंबा बघितला तर खाली लांब- लंबूळ असा आहे, जो खालचा भाग आहे तो असा थोडासा लंबुळका येतो, जो आंबा तयार नाही हा खालचा भाग लंबुळका येतो, बरोबर आहे. आणि जर आंबा ज्यावेळेस तयार होतो, आता हा आंबा आपला तयार झाला आहे तर खालून हा भाग फुगला जातो, खालचा भाग जो आहे तो फुगला जातो, लांबट येत नाही, फुगला जातो, त्याला आपण चोच बोथट होणे असं म्हणतो. तो हा एक भाग झाला, खड्ड्याचा एक भाग झाला. दुसरी गोष्ट म्हणजे पावडर चढणे. आता या आंब्याला जर बघितलं तर हे जे आपण म्हणतो लस्टर, हे आता पावडर चढली आहे इथं, तो एक भाग झाला. त्यानंतर अं, जे टिपके असतात आंब्याच्यावर, मग तुम्ही आता कवळा जरी माल बघितला, समजा आता हा अजून कवळा आंबा आहे, ह्याच्यावर पण सध्या हे असे पांढरे पांढरे स्पॉट असतातच. पण ज्यावेळेस मा माल तयार होतो, माल ज्यावेळेस तयार होतो त्यावेळेस जे हे जे स्पॉट आहेत या इकडं, हे जे पांढरे स्पॉट आहेत ते असे फाटले जातात. पिक्सेल फाटल्यानंतर एखादा फोटो तुम्ही झूम केल्यानंतर कसा चित्र फाटल्यासारखं दिसतं, तसे हे जे लहान असलेले स्पॉट, पांढरे स्पॉट, ते असे मोठे ब्रॉड होते, फाटल्यासारखे असे वाटते तुम्हाला आणि डार्क होते. मग हा आंब्या ओळखायचा कसा, किंवा तुम्ही पाण्यात जरी बुडवला तरी पण तुमच्या लक्षात येईल की बाबा आंबा पिकलाय की नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही आंबा लांबून जरी बघितलं तर लक्षात येतो. ज्यावेळेस तुम्ही आंबा स्वतः तोडायला जाता त्यावेळेस बऱ्यापैकी प्रॉब्लेम येतो की नक्की कळत नाही. आता उदाहरणार्थ आता हा आंबा बघा, लांब जरी बघितलं तर तुम्हाला हे वरचा भाग आहे तो सपाट झालेला दिसतोय. किंवा अजून मी तुम्हाला दोन चार आंबे दाखवतात ह्या झाडाचे बऱ्यापैकी माल जो आहे. आता उदाहरण इथे एक आहे माल, ये इकडे जवळ दाखव. आता तुम्ही हा जर माल बघितला तरी अशा पद्धतीने आहे, वरचा पूर्ण भाग प्लेन झाला आहे, खड्डा पडलेला आहे, खालचा भाग फुगलेला आहे आणि हे स्पॉट सगळे डार्क झाले आहेत आणि शिवाय वरती पावडर पण चढले आहे. तर आंबा ओळखायचा कसा हे जरी आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं माझ्या तुम्हाला थोडंफार कळेल, पण ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युली आंबा तोडायला जाता त्यावेळेस बऱ्याच अडचणी येतात, कॉन्फिडन्स येत नाही. तुम्ही जो तो पण दहा वीस आंबे तोडत नाही तो पण तुम्हाला ॲक्च्युली ते कळत नाही. त्यामुळे ज्यावेळेस व्यापारी येतात त्यावेळेस त्यांना विचारायचं बाबा हां कच्चा तर काय झालं, कसा पाहिजे, त्यांच्यानं तुम्ही विचारून घ्या तरी तुम्हाला आयडिया येईल किंवा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी कन्सेप्ट आता क्लिअर झाली असेल. याशिवाय आता ज्यावेळेस व्यापारी तुमच्या बागेत फिरतायत, व्यापारी फिरत असताना व्यापारी सांगतात अजून एवढा दिवस टाईम आहे, तेवढा दिवस टाईम आहे, किंवा ज्यावेळेस तुमचा रेट ठरेल, रेट ठरवताना ज्या चार पाच गोष्टी आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे एक तर तुम्ही बागा उकत्या देऊ नका, कारण की कसं आहे जोपर्यंत झाडं लहान आहेत दोन तीन वर्षाची चार वर्षाची अशी समजा झाडं लहान असतील तुमची, ह्या झाडाला मी सांगू शकतो की माझ्या झाडाला वीस फळं आहे, पंचवीस फळं आहे, तीस फळं आहे. पण ज्यावेळेस अशी झाडं मोठी होतात, झाडं मोठी झाल्यानंतर आपल्याला फळाचा अंदाज लागत नाही, बाहेर बाहेरनं दिसतो पण आतला आंबा आपल्याला अंदाज कळत नाही. त्यामुळे होतं काय, त्यामध्ये आपलं नुकसान होतं की आपल्या आंब्याच्या म्हणजे बागेत किती टनेज निघेल त्या गोष्टी आपल्याला कळत नाही. त्यामुळे बागा उकत्या देऊ नका, किलोप्रमाणे जो काही रेट आहे तो ठरवा. दुसरी गोष्ट, रेट ठरवताना समजा एक्स वाय झेड रेट आहे शंभर दीडशे दोनशे जो काय असेल तो असेल, रेट ठरवताना त्याला सांग आपण साईज काय घेणार ते त्यांना विचारा. आता बऱ्याच वेळापैकी आता जो सध्या दोनशे दोनशे वीस रुपये असं दोनशे आसपास बऱ्यापैकी रेट आहे असं सगळीकडे चर्चा आहे, व्यापाऱ्यांची मागणी आहे. पण दोनशे ज्यावेळेस तो माल घेतो दोनशे रुपयानं त्यावेळेस तुमचा सगळा माल घेत नाही. ठरवताना ठरवते दोनशे प्लस आम्ही माल घेणार, पण जर बऱ्यापैकी घेताना उदाहरणार्थ ह्या झाडाचं घेताना हे सगळे असं जो मोठा माल आहे अडीचशे प्लस तो माल घेणार, तो दोनशे ग्रामचा क्वचित तुमचा आंबा घेतला जातो. त्याशिवाय बऱ्यापैकी मग हे असे कुठं स्पॉट आहेत पांढरे मिलीबग मिलीबग असं म्हटलं जातं, लहान बारीक पिवळे स्पॉट असतील किंवा बऱ्यापैकी का काही ठिकाणी आंब्याला जरा जवळ दाखव, हे असे लहानपणी जसे आलेले असे म्हणजे ते काय खराब नसते, पण असे होल असतात. मग असे होलवाले पण आंबे ते घेत नाहीत. किंवा तो तुम्ही जर ठरला तुमचा दोनशे रुपये दर ठरतोय, साईज ठरते, तर तुम्ही त्याला विचारा, दहा वीस आंबे दाखवा की बाबा तुम्ही माल कोणता घेणार आणि कोणता घेणार नाही. व्यापारी सांगेल मला हा माल चालेल, हा चालेल, हा चालणार नाही, तो चालणार नाही. असं त्याला विचारून घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज होतो तो नक्की माल कोणता तोडणार आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही व्यवहार करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, व्यापारी कितीतरी मोठा असला, कोणाच्या जरी ओळखीचा असला, पैसे घेतल्याशिवाय गाडी सोडू नका, कारण की बऱ्याच प्रकार चालू आहेत लोकांना फसवण्याचे, किंवा त्यांचा माणूस पण थांबून घेऊ नका. गाडी आपण माल तोडला जातो, गाडीत माल भरला जातो आणि त्यावेळेस काय होतं, गाडी भैया जाने दो गाडी, आपको पैसा डाल दूंगा. ऑनलाईन ते कोणाचा फोन करतात, काय करतात आणि काय प्रॉब्लेम झाला, पैसे येत नस आले नाहीत, तर त्या मोकळ्या माणसाला आपण बांधून ठेवून काही उपयोग नाही. त्यासाठी जोपर्यंत तुमच्या अकाउंटवर किंवा कॅश हातात मिळत नाही तोपर्यंत भरलेली गाडी मालाची सोडू नका. नुसतं माणसं थांबून घेऊन उपयोग होत नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि शक्यतो होईल तेवढा तुम्ही पाचशे किलो टन, दोन टन, चार टन जेवढा शक्य आहे तेवढा स्वतः विक्री करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये बराच फरक पडणार आहे. कारण व्यापारी जो माल शंभरने घेतात तो माल आपण दीडशे रुपये दोनशे रुपयाने बाजारात विकला जातो. मग तुम्हाला जर किलो मागे तीस चाळीस पन्नास रुपये एक्स्ट्रा मिळत असतील, समजा तुम्ही एक टनभर जरी आंबा विकला आणि त्यात तुम्हाला एक वीस तीस हजार जरी एक्स्ट्रा मिळाले तर तुमचा होणारा जो लिक्विडचा खर्च आहे, कल्टरचा खर्च आहे किंवा बाकी गोष्टीचा खर्च आहे, येणाऱ्या छाटणीचा खर्च आहे, तो त्यात तुमचा निघून जातो. त्यामुळं आंबा विकत असताना ह्या गोष्टी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आंबा कसा ओळखायचा पिकलेला ह्याचा थोडा अभ्यास करा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येतं की पहिल्या तोड्यात आंबा किती निघेल. बऱ्याच वेळा रेट ठरवला जातो, व्यापारी म्हणतो एक पाचशे किलो माल निघेल, टन दोन टन माल निघेल, पण ॲक्च्युअली ज्यावेळेस आंबा तोडला जातो त्यावेळेस सात आठशे किलो, दोन टन सांगितलं तर सात आठशे किलो निघतो. टनभर म्हणलं का दोन अडीचशे किलो माल फक्त काढतात आणि काढताना एकदम शेलका अडीचशे तीनशे चारशे साडेतीनशे ग्रामचा एकदम शेलका माल जो असतो तो काढतात. आणि तो एकदा माल काढला की मग दुसऱ्या मालाला परत आपल्या रेटला फरक पडतो, कारण दुसरा तोडा म्हटलं की शंभर टक्के वीस तीस चाळीस पन्नास रुपये रेट कमी करतात. आणि शेलका माला समजा आता हे झाड आहे, ह्यात आता मला बाहेर नसेल ते शेलका माल चांगला दिसतोय, त्या मालामुळे माझा ह्या लहान मालाला पण थोडासा पाच दहा रुपयाचा फरक पडतो श- पडू शकतो. त्यामुळे एकदम चांगला शेलका माल द्यायचा आणि परत मार झालेल्या मालाला एकदम कमी रेट घ्यायचा, त्यात काय अर्थ नाही. त्यामुळे त्याला विचारा की तू माल तोडणार किती, माल निघेल किती, माल तोडणार कोणता, पैसे देणार कसा आणि कोणता घेणार आणि कोणता घेणार नाही. तर असे जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला नवीन आंब्याची बा लागवड करायची असेल ते आमच्या बागेला आणि नर्सरीला भेट देऊ शकतात. लागवडीची संपूर्ण लागवडीची पद्धत, खतं, फवारणी, छाटणी जे सगळे नियोजन आपण सगळं देत असतो आणि असं प्रॅक्टिकली तुम्हाला इथं आपल्या बागा बघायला मिळतील. धन्यवाद.